संत तुकडोजी महाराज श्री गुरुदेव सेवा मंडळ बागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण गणिताचा एक व्हिडिओ घेतो. तर आता आपला गणिताचा व्हिडिओ आहे बॉडमासचा चालू आहे आपलं. हे याच्यामध्ये ब्रॅकेट आहे का याच्यात ते पाहायचं आहे, ऑर्डर आहे का ते पाहायचं आहे, डी म्हणजे डिव्हिजन आहे का ते पाहायचं, एम म्हणजे मल्टिप्लिकेशन गुणाकार आहे का ते पाहायचं, म्हणजे ॲड ॲड बेरीज आहे का ते पाहायचं, सबट्रॅक्शन म्हणजे वजाबाकी आहे का ते पाहायचं आहे. ते हे या गोष्टी आपल्याला इथे बघायचं आहे. तर बघा इथे बी आहे का इथे आहे, ब्रॅकेट आहे. ओ आहे का इथे? हा, हा जो 4 आहे तो ओ मध्ये येतो. डी आहे का इथे? हो, हा डी आहे इथे. एम आहे का? हा, इथे एम आहे. आणि ॲडिशनल इथे आहे का प्लस आहे. आणि त्याच्यानंतर एस मायनस आहे का? आहे. हे चिन्ह म्हणजे इथं संपूर्ण आहे, म्हणजे सगळ्या गोष्टी इथं उपलब्ध आहे. आता याला अनुसरून आता आपल्याला सोडवायचे आहे. तर लक्षात आलं? तर पहिले काय सोडवायचं आपल्याला?
Bracket
bracket सोडवायचा. तर ब्रॅकेटमध्ये काय आहे आपलं? ब्रॅकेट सोडवताना हा 2 2 प्लस 5 हे लिहिताना काय करायचं, जसं आहे तसं लिहून घ्यायचं आधी.
2 5 1 upon 2 plus 4 bracket 7 upon 3 upon 3 minus 10 भागिला 5 गुणिला 2.
1 upon 2 plus 4 bracket 7 upon 3 minus 10 भागीला 5 गुणिला 2. इथेपर्यंत आलं. म्हणजे आता आपण एक हे सोडवलं. आता ओ सोडायचा, ऑर्डर सोडायचा. ऑर्डर सोडू कसं करू आपण? याला गुणाकार राहील 1 upon 2 plus हा म्हणजे 7 28 अपॉन 3 म्हणजे झालं upon 3 हा मायनस 10
1 upon 2 plus 4 28 28 upon 3 मायनस 10 भागिला 5
भागीला 5 गुणिला 2 सुटलं म्हणजे ब्रॅकेट झाला हा गुणिला 2 म्हणजे ऑर्डरही झालं.
5 गुणिला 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 2.
आता याच्यानंतर काय झालं आपलं? ब्रॅकेट झालं, ओ झालं, डी झालं, नाही डी व्हायचं. आता डी सोडायचं आपल्याला. तर डी पर्यंत यायचा, डी सोडायचं आहे ना, तर 1 upon 2 plus 28 3 minus हा काय 10 अपॉन 5 किती येते?
1 upon 2 plus 28 upon 3 minus 2 2
2 येते. म्हणून इथे काय येईल?
2 into 2 2.
2 into 2. तर याप्रमाणे ते 2 पर्यंत आपण आलो. त्याच्यानंतर आता काय जोडलं आपलं?
Multiplication
division झालं, तर मल्टिप्लिकेशन कुठं आहे? हा मल्टिप्लिकेशन मग ते तिथंपर्यंत येतपर्यंत आपल्याला तसंच लिहायचं.
1 upon plus 28 upon 3
1 upon 2 plus 28 upon 3 minus 4.
minus 4.
आलं लक्षात? हा इथंपर्यंत आलं लक्षात? मायनस 4 पर्यंत आलो. आता आपल्याला काय सोडवायचं आहे?
Addition.
Addition सोडवायचं आहे. हा ॲडिशन सोडवायचं. एम झाला सोडून, ए झाला. हा आता ए सोडवायचं आपल्याला, ॲडिशन सोडवायचं आहे. हा ॲडिशन म्हणजे कसं आहे, आता हे याला सोडवायचं असं 1 upon 28 upon 3.
28 upon
तुम्ही लसावी काढून त्याचा हे करून सोडवू शकता किंवा तुम्ही डायरेक्ट असं तिरकस गुणाकार करून सोडवू शकता. तर असा तिरकस गुणाकार म्हणजे 1 गुणिला 3 म्हणजे 3 अधिक 28 गुणिला 2 म्हणजे 56 भागीला 3 दुने 6, 56 न 3 59, 59 अपॉन 6.
3. 56. 6. 59. 6.
याचं उत्तर आलं हे 59 upon 6.
59 upon 6.
हे 6 आला आणि याला मायनस काय 4 आहे.
4.
हे सुटलं आपलं इथेपर्यंत.
Addition.
आता ॲडिशन झालं, आता Subtraction म्हणजे एस सोडायचं.
Subtract.
आता याला छेद असते 1, याला कसं सोडवतो आपण?
1.
हां, 59 minus 4 upon 6 upon 1, याला तिरकस गुणाकार 59 minus 24 upon 6.
Minus 4 upon 6 upon 59 minus 24 upon
59 मधून 24 गेले किती राहिले?
35
35 अपॉन 6.
upon 6.
याचं उत्तर किती आलं?
35 upon 6 upon 6.
35 upon 6. Okay, समजलं? तर याप्रमाणे पूर्ण गणित हे असं सोडवायचं, अशा प्रकारे ते सोडते. म्हणजे आता हे झालं. म्हणजे आपण मराठी जर घेतलं कंस चे बी आहे याच्या चे कंचे भा गु बे व, म्हणजे आपल्याला कंसही सोडवला, चे सोडवला, आपण भागाकारी सोडवला, गुणाकार सोडवला, बेरीज सोडवली, वजाबाकी सोडवली, म्हणजे एकाच गणितामध्ये सगळं मिळालं.
बे व.
समजलं? म्हणजे पहिले कंस सोडवायचा, मग त्या चे सोडवायचा, त्याच्यानंतर भागाकार सोडवायचा, मग त्याच्यानंतर गुणाकार सोडवायचा, त्याच्यानंतर बेरीज सोडवायची, त्याच्यानंतर वजाबाकी सोडवायची आणि याप्रमाणे उत्तर आलं. तर अशा प्रकारे आपण सोडवायचं. जय गुरुदेव. धन्यवाद. मी बबलू गाडवे, बागेमारी, तालुका पारसोनी, जिल्हा नागपूर. तर विद्यार्थ्यांनी लिहिला आजचा सुविचार, भजनी असावेत पण अर्थबोध होऊ देणारे. भजन कसं असावे, त्याच्यातून अर्थबोध बोध निघाला पाहिजे, तर तसे भजन असावे असं महाराजांनी म्हटलेलं आहे. जय गुरुदेव. जय. धन्यवाद. मी बबलू गाडवे, बागेमारी, तालुका पारसोनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव.